Mobile आणि लँडलाईन नंबर वापरण्यासाठी पैसे मोजावे लागणार, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचा प्रस्ताव. आज मुंबईत भाजपच्या बैठकांचा धडाका. विधानसभा निवडणुकीत मराठ्यांना फटका बसू नये यासाठी भाजपच्या मराठा आमदारांची बैठक सुरू. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार मार्गदर्शन करणार. भाजपच्या अहंकारावर आणखी एका आरएसएसच्या नेत्याचं बोट. इंद्रेश कुमार म्हणतात, अहंकारांना रामानं 240 वरच रोखलं. जनतेनं मोदी शहांचा अहंकार संपवला. महाराष्ट्रात घोटाळ्याचा पाऊस सुरू. संजय राऊतांचा भाजपवर हल्लाबोल. राष्ट्रवादीच्या 2 जागांमुळे 48 जागांवर परिणाम कसा? मंत्री छगन भुजबळ यांचा संघाला सवाल. शिखर बँकेच्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला अण्णा हजारेंचा आक्षेप. ॲडव्होकेट सतीश तळेकर यांची माहिती. अजित पवार, सुनेत्रा पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. खासदार निलेश लंकेंचा कुख्यात गुंड गजा मारणेंकडून सत्कार. लंकेंनी मारणेंची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात एकच चर्चा. शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणार. दुष्काळी दौऱ्यानंतर पवार मुख्यमंत्र्यांसमोर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर भाज्यांचे भाव वाढले. काही भाज्यांमध्ये दुप्पट भाववाढ तर काहींच्या किमती 30% वाढल्या. मासळींच्याही किमतीत मोठी वाढ. बोंबील 800 रुपये किलो तर एक बांगडा 30 रुपयांना, सुके सोडे 2000 रुपये प्रति किलो. नाशिकमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. शहरात ठिकठिकाणी वाहतूक कोंडी.